मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियान तीस तारखेपासून सुरू आहे आज दहावा दिवस आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये अर्थात आम्ही चौथ्या लोकसभा मतदार संघामध्ये प्रवेश करत आहोत आणि अत्यंत म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद आहे आम्ही अपेक्षाही केली नव्हती हो की इतक्या उत्साहाने लोक आमचं स्वागत करतील अदर दॅन शिवसेना म्हणजे शिवसेनेचे पदाधिकारी तर आहेत पण त्याहीपेक्षा जास्त वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे लोक वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक ज्या पद्धतीने पुढे येत आहेत आपली निवेदनं देत आहेत आणि आपलं म्हणणं मांडत आहेत विशेषत ऊस सॉरी कापूस आणि सोयाबीनच्या भावाबद्दल बोलणारे लोक डी पी खताच्या बॅगबद्दल बोलणारे लोक आशा वर्कर अंगणवाडी सेविका पेन्शनर ह्या सगळ्यांच्या सोबत संवाद साधताना आम्ही प्रत्येकाला विचारतोय की काय तुम्हाला घरकुल योजना तुम्हाला मिळाली का तर त्यातल्या जवळपास दहा पैकी सात लोक सांगतात की आम्हाला घरकुल योजना मिळालेली नाही एकूण छोट्या छोट्या सेगमेंट मध्ये पर्यंत पोहोचून त्या त्या क्षेत्रातल्या लोकांशी बोलतोय त्यांच्याशी संवाद साधतोय आणि हा अनुभव विलक्षण आहे हा अनुभव प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचवणारा आहे महत्वाचे प्रश्न सांगितलं मात्र या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून राज्याचं राजकारण जे आहे ते वेगळ्या पद्धतीने मला फार म्हणजे राज्यकर्त्यांकडून लोकांची निराशा केली आहे जसं मी म्हटलं की सोयाबीनचा भाव चार हजाराचा काही वर जायला तयार नाही कापसाचा भाव सहा साडेसहाच्या वर जायला तयार नाही जो उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अकरा ते तेरा हजाराच्या दरम्यान होता पण यावर सरकारला बोलायला वेळ नाही कारण देवेंद्रजींचा सगळा वेळ पक्षफोडीमध्ये जातोय आणि एकनाथ शिंदे साहेबांचा सगळा वेळ जाती जातींमध्ये भांडे लावण्यात जातोय हिंदू मुस्लिम दंगल शक्य झाली नाही म्हणून आता मराठा ओबीसी वाद लावण्याचे प्रयत्न केले जात आहे हे कमी की म्हणून की काय पोलीस स्टेशनमध्येच लोकप्रतिनिधी गोळीबार करतात या जर लोकप्रतिनिधी गोळीबार करत असतील ज्या लोकप्रतिनिधींकडून आम्हाला आश्वासकता आपुलकी विश्वास सुरक्षितता वाटायला हवी त्या लोकप्रतिनिधींबद्दल बद्दल दहशत निर्माण व्हावी ही स्थिती आज घडीला शिंदे फडणवीस सरकारमुळे झाली आहे काय झालंय माहितीये का शिंदे फडणवीस साहेब या दोघांमधली जी धुसफूस आहे ती आता धुसफूस राहिली नाही तो गॅंगवॉर पातळीपर्यंत गेलेला आहे आणि फोटो प्रकाशित होण्यापेक्षा सुद्धा अहो हे एक गुंडाच्या घरी जाऊन बसणे आणि तिथे जाऊन त्याला मोटिवेट करत बोलणे याला हे भारी वाटते म्हणजे आमच्या त्या काय ते कोकणातले जे बारकी बारके पोरं आहेत ही पोरं कधी शेतकरी आत्महत्या केलेल्या ले त्या लेखमातेच्या घरी गेलेली त्यांच्या घरात जाऊन त्यांना बोलले नाही भेटले नाही एखाद्या विद्यार्थ्याने नोकरी मिळत नाही म्हणून आत्महत्या केली तर त्याच्या घरातल्या भेटले नाही आरक्षणामध्ये बळी ले घरी जाऊन भेटले नाही पण गॅंगवार मध्ये एखाद्या गुंडाची हत्या झाली तर त्याच्या घरी जाऊन भेट देतात एका अर्थाने तुम्ही या सगळ्या टोळी युद्धांना उत्तेजन देत आहे का लोकप्रतिनिधी हे लोकाभिमुख प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी गुंडाभिमुख राजकारण करत आहेत का असं सगळं वातावरण आहे पंचेचाळीस ईव्हीएम हाताशी तुम्ही अठ्ठेचाळीस ची पण घोषणा करू शकता पण भाजपाला जर खरंच स्वतःच्या कर्तृत्वावर इतका विश्वास असेल आम्ही खरे लोकांपर्यंत पोहोचणारे आहोत असं खरंच देवेंद्रजींना वाटत असेल तर कारण एक तर देवेंद्रजींकडे स्वतःचा उमेदवार नाहीये सगळे उमेदवार इकडून तिकडून भाड्याने आणलेले किंवा चोरून आणलेले आहेत जे आत्ता उमेदवार त्यांच्याकडे आहेत ते सगळे शिवसेना राष्ट्रवादी किंवा काँग्रेसकडून आणलेले लोक आहेत पण तरीही जर भाजपाला वाटतंय की आम्ही पंचेचाळीस प्लस येऊच शकतो आम्ही अठ्ठेचाळीस प्लस येऊ शकतो असा जर विश्वास भाजपाच्या मनात असेल तर भाजपाने फक्त एक इलेक्शन फक्त एक इलेक्शन बॅलेट पेपर वर घेऊन दाखवावं दूध का दूध पाणी का पाणी उजाईना आणि बाबा सिद्धकींच्या जाऊ दे आता त्याच्यावर नाही गोष्ट निष्ठा निष्ठांच्या राजकारणाबद्दल बोलताना आपण पॅरामीटर्स कोणाचे लावावेत हा पण महत्वाचा मुद्दा आहे पण मला असं वाटत की आधी शिवसेना फोडली मग समाधान झालं नाही तरी मुख्यमंत्रीपद मिळालं नाही मग देवेंद्रजींनी राष्ट्रवादी फोडली तरी मुख्यमंत्री पद मिळालं नाही देवेंद्र ना आता देवेंद्रजी आणि त्यांचे काही झिलकारे सांगतायत की आम्ही काँग्रेसही फोडणार आहोत याचा अर्थ असा आहे की देवेंद्रजी नेते घडवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहे याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींना भाजपा उभी करता आली नाही सशक्त भाजपाची एक नेत्यांची फळी तयार करण्यामध्ये देवेंद्रजी सपशेल अपयशी ठरलेत त्यामुळे देवेंद्रजींना वेगवेगळे पक्ष फोडून नेते विकत चोरून किंवा भाड्याने आणावे लागत आहे काय विशेष आश्चर्य वाटण्यासारखं आहे बरोबर लोकप्रतिनिधी म्हणून वावरत आहेत आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांनाच आपण सरकार म्हणून स्वीकारत आहोत कारण ज्या लोकांकडून आम्हाला सुरक्षितता अपेक्षित आहे ते लोक न्याय मागायला गेल्यावर बारसूत न्याय मागायला गेल्यावर आंदोलकांवर लाठीबार करतात आळंदी देहू मध्ये दर्शनाला गेल्यावर वारकऱ्यांवर वा लाठी हल्ला ला करतात आरक्षणाचा न्याय मागायला गेलं तर आंतरवलीमध्ये गोळीबार करतात अशा सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून फार वेगळी अपेक्षा करणं उपयोगाचं नाही काय वाटणार आहे एकही ज्याचा आमदार नाही त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटणार आहे ठीक आहे लुसन्स व्हॅल्यू सांग मुख्यमंत्री गाडीमुळे ज्या केली होती की मुख्यमंत्र्यांची गाडी मी त्यांना परत आणू शकलो असतो त्याच्यावर परत पलटवार पर पर करताना मुख्यमंत्री म्हणले आहेत की माझ्या गाडीमध्येच तुमच्या सगळ्या कार्यात लपलेले आहे त्यामुळे तुम्ही जास्त बोलू नका माझ्या दाढी काय आहे म्हणजे काय राजकारणाचं स्तर इतका घारेडopotीने गेलाय आणि एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांची दाढी त्यांच्या दारीमध्ये ज्या काही लपलेल्या काळी त्यावरून त्यांनी त्यांची उभी केलेली उंच उंच कपटकारस्थानांची माळी या सगळ्यांना महाविकास आघाडी फार चांगला धडा शिकरकरांनी जो आरोप केला जे केसरकर आम्ही राष्ट्रवादी सोबत जाणं पसंत नव्हतं म्हणून इकडे आलो असं म्हणतात तेच केसरकर अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर शुकशुक करून मागे बोलवावं तसे अजितदादांच्या गाडी मागे पळत होते अशा निष्ठा विकलेल्या केसरकरांनी अजिबात शेवटचा प्रश्न राष्ट्रवादी शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह विवेकनाथ नेमला आता जे अपात्रतेची सुनावणी सुप्रीम कोर्टात शिवसेनेची सुरू आहे आणि परत आता परत राष्ट्रवादीची सुनावणी होणार आहे वाटते का तुम्हाला न्याय मिळेल एक लक्षात घ्या मी वारंवार असं सांगते आणि त्याचं परत परत एकदा पुनरुच्चार करते जोपर्यंत महाभारतामध्ये शकुनी कूटनीतीने फासे टाकत होता तोपर्यंत संख्येने जास्त असणारे कौरव जिंकत होते पण ज्या दिवशी प्रत्यक्ष किरू क्षेत्रावर लढाई सुरू झाली तेव्हा पांडवांचा विजय झाला जोपर्यंत राहुल नार्वेकरांसारखे आणि ईडी सीबीआय इलेक्शन कमिशन सारखे कुटनितीने फासे टाकणारे सोबत असतील तोपर्यंत भाजपा किंवा शिंदे किंवा दादा गट जिंकेल पण निवडणुकीच्या कुरुक्षेत्रावर अंतिम जिंकणार आहे महाविकास आघाडी दोन हजार चोवीस ला तुम्हाला काय वाटणार आहे एकही ज्याचा आमदार नाही त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटणार आहे ठीक आहे खाली कारण उद्धव केली होती की मुख्यमंत्र्यांची दाडीवरून मी त्यांना परत आणून शकलो असतो त्याच्यावर काय माहितीये का राजकारणाचा स्तर इतका घायडव पद्धतीने गेलाय आणि एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांची दाढी त्यांच्या दाढीमध्ये ज्या काही लपलेल्या काळी त्यावरून त्यांनी त्यांची उभी केलेली उंच उंच कपट कारस्थानांची माळी या सगळ्यांना महाविकास आघाडी फार चांगला धडा शिक्षक जो आरोप केला म्हणूनच आम्ही म्हणतोय की जर भाजपाला स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असेल तर एक इलेक्शन त्यांनी बॅलेट पेपरवर घेऊन दाखवावं अजिबात चिठ्ठ्या मोजण्याचे वगैरे बहाने त्यांनी सांगू नयेत नोटबंदीच्या काळामध्ये तुम्ही करोडोने नोटा मोजल्या होत्या अगर आप हमारे नोट गिन सकते हो तो आपको हमारे आपण रोहित पवार जो कुणी महाविकास आघाडी सोबत राहतोय आणि जो कुणी भाजपला घेऊ करत नाहीये अशा प्रत्येकाला ईडीच्या नोटिसा जात आहेत रवींद्र वायकर साहेबांनाही मध्ये अशा सगळ्या नोटिसा चालू होत्या आणि आताही चालू आहेत पण समजा जर वायकर साहेबांनी असं ठरवलं की आपल्याला भाजपसोबत जायचंय मला वाटतं त्या क्षणी त्या सगळ्या चौकशा बंद होतात कारण व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या तोपर्यंतच माणसाला हैराण करतो जोपर्यंत तो जो माणूस भाजपसोबत येत नाही एकदा का माणूस भाजपसोबत आला की किरीट सोमय्याला स्मृतिभ्रंशाचा आजार जडतो जसा स्मृतिभ्रंश त्यांना भावना गवळी प्रताप सरनाईक यशवंत जाधव हसन मुश्रीफ किंवा दस्तूर खुद्द अजितदादांबद्दल